नमस्कार, मी श्रीरंग खरे. सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा Money Time या विशेष कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. जवळपास महिनाभराच्या ब्रेक नंतर आपण पुन्हा भेटतोय. गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर आलोय. पैसा कमावण्याचं, पैसा वाढवण्याचं आणि पैसा टिकवण्याचं सुलभ आणि सुरक्षित मार्ग कोणते याबद्दल आम्ही या कार्यक्रमातून सांगत असतो. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सगळ्या प्रेक्षकांना नम्र विनंती की कोणतीही गुंतवणूक ही तुमच्या सल्लागाराच्या मदतीशिवाय करू नका. कार्यक्रमाची सुरुवात करण्याआधी पाहूया टॉप 10 बिझनेस न्यूज. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशांकामध्ये आज पुन्हा एकदा रेंज बाउंड ट्रेडिंग बघायला मिळालं. दिवस अखेर निफ्टी 23 अंक वधारून तर सेन्सेक्स 43 अंश वधारून बंद झालेला आहे. आज खास करून रेल्वेशी संबंधित शेअर्समध्ये तेजी बघायला मिळाली. RVNL, IRFC, Jupiter wagon यासारख्या कंपन्यांमध्ये साधारण 13% वाढ बघायला मिळाली. मिड कॅप IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये देखील आज काही प्रमाणात खरेदी बघायला मिळाली. गेल्या काही महिन्यांपासून खाली घसरणाऱ्या मिड कॅप IT कंपन्यांचे शेअर्स आज संस्थात्मक गुंतवणूकदारांची त्याच्यावर नजर पडल्याची चर्चा आता रंगायला लागलेली आहे. मोबिक्विकचा IPO आजपासून खुला झाला. सकाळी 10 ते 11 या एका तासातच इश्यू पूर्ण भरलेला आहे. दुपारी 3:30 पर्यंत IPO साधारण 5 पट भरला होता. विशाल मेगामार्टचा IPO देखील आज खुला झाला, पण या IPOला पहिल्या दिवशी गुंतवणूकदारांचा थंड प्रतिसाद बघायला मिळाला. दुपारी 3 वाजेपर्यंत जेमतेम 0.4% सबस्क्राईब झालेला आहे हा IPO. American Federal Reserve Bank येत्या महिन्यात पुन्हा एकदा 0.25% व्याजदर कपात करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा सोन्याच्या भावात तेजी बघायला मिळाली. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आजपासून रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर पदाची धुरा स्वीकारली. पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये महागाई नियंत्रणावर रिझर्व्ह बँकेचा फोकस कायम राहील असं मल्होत्रा यांनी सांगितलेलं आहे. निप्पॉन AMC, axis bank आणि मारुती सुझुकी यासह 12 कंपन्यांमधील गुंतवणूक पुढील वर्षभरात घसघशीत परतावा देतील असा अंदाज आंतरराष्ट्रीय संस्थात्मक गुंतवणूकदार कंपनी JM फायनान्शियलने वर्तवलेला आहे. याशिवाय BHEL, Zee entertainment आणि KPIT या कंपन्यांच्या शेअर्सचा देखील 12 कंपन्यांमध्ये त्यांनी समावेश केलेला आहे.
डीमार्टच्या प्रतिशेअर नफ्यात म्हणजे EPS मध्ये स्विगी झोमॅटोच्या क्लिक कॉमर्स प्लॅटफॉर्ममुळे साधारणपणे 3.75% घट येण्याची शक्यता गोल्डमन सॅक्स या कंपनीने वर्तवलेली आहे. त्यामुळे डीमार्टचा शेअर आज पुन्हा एकदा घसरला. सध्याच्या गाळप हंगामामध्ये देशात साखरेचं विक्रमी उत्पादन होण्याची शक्यता आहे. जर तसं झालं तर साखर निर्यात बंदी उठेल अशी चर्चा सध्या साखर उद्योगाशी संबंधित तज्ज्ञांचं मत आहे. आज बुधवार आहे, त्यामुळे आज आपण इन्शुरन्स विषयी बोलतो. त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सचिन शेडगे, आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सर, तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, आयुष्मान भारत सारखी जी योजना प्रत्येक नागरिकासाठी लागू झालेली असताना वेगळा medical insurance घ्यावा का, असा एक सर्वसामान्य प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेला आहे.
ओके, अगोदर आपण बोलूयात की आयुष्यमान भारत जी योजना आहे ही कोणासाठी आहे. तर आयुष्यमान भारत ही सगळ्या नागरिकांसाठी नाही आहे, तर ज्यांचं इन्कम म्हणजे आर्थिक परिस्थिती ज्यांची बरोबर नाहीत एकदम, म्हणजे जे खालच्या वर्गातील लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणून आयुष्यमान भारत जी योजना आहे त्यातून त्यांना लाभ मिळेल. तसेच जे 70 वर्षाचे वयोवृद्ध आहेत, म्हणजे जे सिनियर सिटीजन्स आहेत, त्या सर्वांना ही योजना लागू आहे. जर आपण विचार केला की जर अशी एखादी पॉलिसी माझ्याकडे असेल, म्हणजे जसं म्हणजे जे 70 वर्षाची जे वरचे लोक आहेत, ठीक आहे, त्यांना असं कुठलेही कंडिशन्स नाही की त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असून आहे किंवा नाही, तर त्यांना 70च्या वर जेवढी लोक आहेत त्यांना त्या आयुष्यमान भारतमध्ये त्याचा मोबदला मिळणार आहे. उदाहरणार्थ त्यांच्याकडे जर कोणती पॉलिसी असेल तर त्यांनी ती पॉलिसी म्हणजे त्यांची स्वतःची पॉलिसी त्यांच्याकडे असली पाहिजे की नाही पाहिजे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. Because premium तिकडे पण पे करावं लागेल आणि एक ठिकाणी तुम्हाला सरकार सुद्धा येतं. तर अशा वेळी बघा, आयुष्यमान भारतमध्ये सगळ्याच हॉस्पिटलमध्ये तुम्हाला तिकडे कॅशलेस म्हणजे फॅसिलिटी मिळणार नाही. जे गव्हर्नमेंटनी जी ही स्कीम राबवलेली आहे, तर मला वाटतं एकंदरीत पूर्ण भारतामध्ये 2900 हॉस्पिटल्स आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जर ट्रीटमेंट घेतली तरच त्यांना तो मोबदला भेटणार आहे. तर मला वाटतं एकंदर सगळी परिस्थिती बघून त्यांनी एखादी पॉलिसी जर चालू असेल त्या सिनियर सिटीजनची, तर त्याच्यावर त्यांनी पहिला विचार करावा, त्याच्यानंतरच ती बंद करावी. अदरवाईज बेनिफिट कदाचित इकडेही मिळणार नाही आणि इकडेही मिळणार नाही. त्यामुळे पूर्ण एक गणित बघून त्यानंतरच त्यावरती विचार करावा.
लोकांना असा एक प्रश्न आहे की दोन्ही पॉलिसी चालू ठेवल्या तर, इन्शुरन्स दोन्ही आम्ही चालू ठेवले तर ते घेता येईल का त्यांना बेनिफिट?
हो, जर दोन्ही असतील तर नक्की बेनिफिट घेतो. उदाहरणार्थ आयुष्यमान भारतमध्ये एका कुटुंबाला 5 लाखपर्यंत त्यांना बेनिफिट मिळते आणि जर त्यांची स्वतःची एक 5 लाखाची पॉलिसी असेल, उद्या जर त्या 5 लाखाच्या वर जर खर्च केला तर स्वतःच्या पॉलिसीमधून ते नक्कीच बेनिफिट घेऊ शकतात.
दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आयुष्मान भारतची जी योजना आहे, योजना चांगली आहे, मात्र त्याच्याबद्दल अजूनही लोकांना पूर्ण माहिती नाहीये. थोडीशी तुम्ही जर माहिती दिलीत की कोण कोण कव्हर होत आहे, त्यांना काय काय कव्हर मिळतंय इन्शुरन्सच्या अंडर आणि त्याचा ते कसा लाभ घेऊ शकतो. तुम्ही हॉस्पिटलची संख्या सांगितली, पण अजून थोडा तपशील सांगितला तर खूप बरं होईल.
ओके, सी, सर्वप्रथम म्हणजे आपले जे गव्हर्नमेंट आहे त्यांनी ही स्कीम राबवण्याचं कारण म्हणजे की उद्या जर एखाद्या माझ्याकडे मेडिक्लेम पॉलिसी नसेल किंवा जर एखादा माणूस असा कोणता आजार झाला आणि त्यावेळी त्याला ते ट्रीटमेंट घेता आली नाही किंवा जर ते ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्याला खिशातून पैसे खर्च करावे लागतील. तर सरकारचं असं आहे की आपल्या म्हणजे हळूहळू सगळ्याच नागरिकांना मेडिकल फॅसिलिटी मिळाली पाहिजे. मेडिक्लेम पॉलिसी नुसतं तुम्हाला मेडिक्लेमची ट्रीटमेंट करून तुम्हाला पैसे मिळत नाही, तर मेडिक्लेम पॉलिसी कुठेतरी त्या माणसाचं आयुष्य वाढवत असतं की एखाद्या वेळेस त्याला तो आजार झाला आणि तो ट्रीटमेंट नाही घेऊ शकला तर त्याचा आयुष्याचा कालावधी कमी होऊ शकतो. आता इकडे प्रश्न आला की ही जी योजना आहे ह्याचा लाभ घ्यायचा कसा, नेमकं जायचं कुठे आणि काय करायचं. सिम्पल आहे बघा, ह्यासाठी शासनाने त्याची वेबसाईट काढलेली आहे, त्याचे ॲप्लिकेशन्स आहेत.
वेबसाईट तयार केली
ठीक आहे, जर एखाद्या माणसाला चेक करायचं की मला ह्याचा मोबदला मिळू शकतो की नाही, सिम्पल आहे की तिकडे एक एलिजिबिलिटी म्हणजे मी ह्यासाठी पात्र आहे की नाही हे जाऊन तुम्ही त्या ॲप्लिकेशन्सवरती किंवा त्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. तुमचा मोबाईल नंबर तिकडे टाकला, ठीक आहे, किंवा तुमचं जे आपलं आधार कार्ड वगैरे आहे त्याचं नंबर टाकला तर तिकडे तुम्हाला माहीत पडू शकतं की तुम्ही ह्या स्कीमसाठी एलिजिबल आहेत की नाही. जसं मी मगाशी सांगितलं की 70च्या वरती जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना नक्कीच लाभ मिळणार आहे याचा, त्यात काही काडी मात्र शंका नाही. पण जे 70च्या खाली आहेत, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या इन्कमनुसार ना, म्हणजे तुम्ही तिकडे गेलात आणि तुम्ही संपूर्ण माहिती टाकली तर आपली एलिजिबिलिटी तिकडे कळते. पण पुन्हा एकदा सांगतो, ही जी आयुष्यमान भारत योजना आहे, ठीक आहे, म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ही आपली जी टोटल पॉप्युलेशन जी तळागाळातली लोक आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न खूप कमी आहे, येस, त्यांच्यासाठी म्हणून ही स्पेशल योजना आहे.
इकॉनॉमिक वीकर सेक्शन मधली. ओके सर, पुढचा प्रश्न असा आहे की कॉर्पोरेट सेक्शन किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणारी जी मंडळी असतात त्यांना ग्रुप इन्शुरन्स मिळतो. पहिला प्रश्न असा आहे की हा ग्रुप इन्शुरन्स घेताना या एम्प्लॉईजने नेमकं काय काय बघायला हवं? एक, दोन, की जर हा ग्रुप इन्शुरन्स मिळत असेल तर त्या एम्प्लॉईने स्वतःचा वेगळा medical insurance काढावा का?
खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे एकंदर जे टोटल पॉप्युलेशन आहे आपलं त्याचं जवळजवळ एक 22-23% लोक मेडिक्लेम इन्शुरन्सच्या अंडर कव्हर आहेत आणि त्या 23%मधली मॅक्झिमम जे लोक आहेत ही कॉर्पोरेटने त्यांना इन्शुरन्स दिलं आहे म्हणून ती कव्हर आहे. ठीक आहे, आता ज्यावेळी तुम्हाला पहिला प्रश्न जो तुमचा होता की ज्यावेळी तुम्हाला जेव्हा तुमचं ऑफिस तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी देतं तर त्यामुळे तुम्हाला चेक करून घेतलं पाहिजे की नेमकं तुमचा कव्हर कितीचा आहे, त्याच्यामध्ये कॅशलेस फॅसिलिटी अवेलेबल आहेत की नाही, त्याच्यामध्ये कोणकोणत्या कॅपिंग्स आहेत का. बऱ्याच वेळा काय होतं ना की रूम रेंट कॅपिंगसुद्धा त्या पॉलिसीमध्ये असतात, तर त्या चेक करून घेणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज काय होईल, जर room rent capping for example जर तुम्हाला 5 लाखाचं कव्हर दिलं आहे आणि तुमची रूम रेंट कॅपिंग ही 1% आहे, म्हणजे तुमची एलिजिबिलिटी 5,000ची झाली पर डे रूम रेंट. पण उद्या जर आपण 5,000च्या ऐवजी जर आपण 7,500चा रूम घेतला, ठीक आहे, तर लोकांचा असा गैरसमज असतो की फॉर एक्झाम्पल त्यांनी 10 दिवसासाठी हॉस्पिटलायझेशन केलं तर 50,000 रुपये म्हणजे त्याला मिळाले पाहिजेत, ठीक आहे, बाकीचे वर्ष तुम्ही 2,500 रुपये डिडक्ट.
बरोबर.
पण तसं नाही होत. तुम्हाला जे त्याचे जे कॅपिंग्स असतात हे प्रत्येक गोष्टीवरती ते ॲप्लिकेबल होतं. फॉर एक्झाम्पल 5,000ची पॉलिसी आहे, ओव्हर अँड अबाव 2,500 झाले म्हणजे 50% एक्स्ट्रा झाले, तर ते 50% कॉस्ट आहे ही तुमचे डॉक्टर फीज, नर्सिंग चार्जेस ह्या सगळीकडे ॲप्लिकेबल होते आणि तेवढे पैसे तुम्हाला कमी करून मिळतात. त्यामुळे जेव्हा अशी कोणती पॉलिसी मिळेल तुमच्या कॉर्पोरेटकडून किंवा ऑफिसकडून, तर तुम्हाला त्याची सगळी नियमावली, कॅपिंग्स आणि कोणकोणते हॉस्पिटल्स कॅशलेसमध्ये अवेलेबल आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. विशेषतः ज्या पॉलिसीमध्ये पॅरेंट्स कव्हर आहेत, तर पॅरेंट्सच्या पॉलिसीमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की त्याच्यामध्ये कोपे असतो, म्हणजे बऱ्याच वेळा 10% किंवा 20% कोपे असतो. म्हणजे टोटल जो आपला एकंदर खर्च आहे, फॉर एक्झाम्पल जर 2 लाखाचा एकाचा क्लेम आला आणि 20% कोपे असेल तर त्याचे 40,000 त्याला खिशातून भरावे लागतील. तर ह्या लहान लहान गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. आपला दुसरा प्रश्न होता की माझ्याकडे जर माझ्या ऑफिसने इन्शुरन्स दिला आहे तर मला वेगळी पॉलिसी घेणं गरजेचं आहे का? 100% तुम्हाला पॉलिसी घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की बघा, आपण एक तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे. आपली पॉलिसी आपल्याबरोबर कुठपर्यंत असतं, जोपर्यंत आपण त्या ऑफिसशी संलग्न असतो. चला, भले तुम्ही एका कंपनीमध्ये काम केलं आणि रिटायरमेंटच्या नंतर जर नवीन पॉलिसी घ्यायला गेलात तर तिकडे तुम्हाला प्रॉब्लेम्स होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, म्हणजे याचा अर्थ काय, त्यावेळी जर कोणते आजार असतील तर आयदर इन्शुरन्स कंपनी म्हणेल की आम्ही नाही देऊ शकत, किंवा त्या आजारासाठी विशिष्ट कालावधीपर्यंत तुम्हाला वेटिंग पिरियड लागेल. दुसरं असं होतं की दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला ना प्रीमियम पे करण्याची सवय नसते, तर ती तुम्ही कमी वयामध्ये लावलीत तर तुम्हाला रिटायरमेंटच्या नंतर तो त्रास होत नाही. जर त्यावेळी सिनियर सिटीजन जेव्हा तुम्ही व्हाल आणि त्यावेळी तुम्ही म्हणाल की नाही आता मला पॉलिसी घ्यायची आहे, तर तुम्ही कुठून पैसे पे करणार, तर तुमच्या जी सेव्हिंग्स असेल त्यातून ते पैसे पे करणार आणि मग तो खर्च खूप मोठा वाटायला लागतो. त्यामुळे तुम्ही जर खूप लवकर सुरुवात केली, एक तर तुम्हाला वेटिंग पिरियड काय लागणार नाही आणि तुम्हाला जर असली कुठली इमर्जन्सी आली तर सगळे पैसे तुम्हाला त्यावेळी मिळतील आणि तुम्ही अगोदरच त्याचं अरेंजमेंट करता की बाबा मला ही इन्शुरन्स पॉलिसी आहे, ही लाईफ टाईमपर्यंत आम्हाला कंटिन्यू करायची आहे. बऱ्याच वेळा दुसरा एक ट्रेंड असतो की आपल्याला माहिती आहे की यंग जनरेशन एकाच ऑफिसमध्ये जास्त राहत नाही किंवा अशी वेळ येते की माझ्या करिअरसाठी मी कुठे जम्प केली, मग त्यावेळी जर दुसऱ्या कंपनीमध्ये जर मी गेलो तर त्या ठिकाणी ही इन्शुरन्स पॉलिसी असेलच हे माहीत नाही. अगेन जेव्हा तुम्ही रिझाईन करता आणि जो मधला पिरियड असतो तिकडे संपूर्णतः तुम्ही अनइन्शुअर्ड असता. त्यामुळे स्पेशली तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी एक स्वतंत्र पॉलिसी असणं खूप गरजेचं आहे.
सर, एक छोटासा प्रश्न की ग्रुप इन्शुरन्स जेव्हा मिळतो तेव्हा त्याच्यातला एक कोणता असा बेनिफिट असतो जो खूप लोकांना माहिती नाही आणि तो घेऊ शकतात ते?
ओके, सो ग्रुप इन्शुरन्समध्ये कसं असतं की जी आपली नॉर्मल पॉलिसी आहे, जर तुम्ही तिकडे जर घ्यायला गेला तर त्याला वेटिंग पिरियड्स असतात की पहिल्या 30 दिवसामध्ये तुम्ही कोणताही क्लेम घेऊ शकत नाही, पहिल्या 2 वर्षामध्ये एक विशिष्ट आजारांसाठी वेटिंग पिरियड, किंवा एखाद्याला जर कोणता प्री एक्झिस्टिंग आजार असेल, फॉर एक्झाम्पल त्याला हार्टचा काही मोठा प्रॉब्लेम आहे, पण जेव्हा तुम्ही ग्रुप इन्शुरन्समध्ये जाता तर प्री एक्झिस्टिंग आहे ना हा डे फर्स्टपासून कव्हर आहे तिकडे.
अच्छा.
तर त्यामुळे कोणताही मोठा आजार असेल, जर त्या कंपनीमध्ये तो जॉईन झाला, ती पॉलिसी असेल आणि उद्या जर त्याच्या किंवा त्याच्या फॅमिलीवर असा कोणता प्रसंग आला तर तुम्ही ह्या ग्रुप मेडिक्लेमचा नक्की फायदा घेऊ शकता.
सर, medical insurance घ्यायची ही गरज तर सगळ्यांसाठी आहे, पण तो किती किमतीचा घ्यावा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर ती किंमत कशी ठरवायची, त्याचे काही निकष आहेत का?
हो, बघा, म्हणजे ह्याचं निकष म्हणजे एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण जो मी अभ्यास केलाय, कारण माझ्याकडे नेहमी क्लेम्स फाईल्स येत असतात आणि एकंदर आपण जर मेडिकल इन्फ्लेशन बघितलं तर जवळजवळ 14% मेडिक्लेम म्हणजे जो तिकडे मेडिकल इन्फ्लेशन वाढतोय, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर अगोदर एक बायपास करण्याची जी कॉस्ट होती एक 3.5-4 लाख रुपयेमध्ये होऊन जायचं, पण तीच आता कॉस्ट एक 14-15 लाखाच्या घरात गेलेली आहे. ठीक आहे, तर आपण आपल्या कुटुंबाला किंवा स्वतःला कोणत्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन जाणार त्याच्यावर तुमचे मेडिक्लेमचे सम इन्शुअर्ड हे तुम्ही डिसाईड केलं पाहिजे. तर तुम्ही ए क्लास म्हणजे जिकडे सगळ्यात मोठे हॉस्पिटल्स आहेत आणि मोठ्या सिटीज आहेत तिकडे जाऊन जर तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर बट ऑब्विस तुम्हाला कमीत कमी आजच्या तारखेला 25 लाखाचा विमा असणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जर खाली बी कॅटेगरीमध्ये गेलात तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला 10 लाखाचा तरी कमीत कमी तुम्हाला इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या अगदी ग्रामीण भागात वगैरे बघितलं तर 5 लाखाचा. पण आजच्या एकंदर जी ट्रीटमेंटची कॉस्ट आहे, जे मोठे आजार आहे त्याला लक्षात घेऊन जर तुम्ही सांगाल जर एक आकडा तर तो कमीत कमी 25 लाखाचा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
सर, पॉलिसी घेण्यासाठीचे जे निकष आहेत तुम्ही याच्या आधी पण सांगितलेलं होतं की आपल्या गरजा काय आहेत ते ओळखून तुम्हाला पॉलिसी ठरवायला हवी. पण अनेक जण कन्फ्यूज असतात की मला काय हवं हे मला पटकन कळत नाही, तर त्यांचं माइंड क्लिअर करण्यासाठी तुम्ही काय टिप्स द्याल की कसं निवडायची पॉलिसी?
ओके, सी, सगळ्यात पहिलं अगदी बेसिक की जेव्हा नवीन इन्शुरन्स कंपन्या मार्केटमध्ये येतात तर कोणतं तरी नवीन ॲड ऑन किंवा फीचर्स दाखवून ते ग्राहकांना त्यांच्याकडे आकर्षित करत असतात. तर मी उदाहरणार्थ OPD treatment, OPDचे तुमचे पैसे असतील, डेंटल असेल किंवा मॅटर्निटी वगैरे असे वेगवेगळे तुम्हाला ॲड ऑन कव्हर दाखवून ते आकर्षित करतात. सी, मुळात पहिला आपल्याला अंडरस्टँड करायला पाहिजे की मेडिक्लेम पॉलिसी कशासाठी असते. बघा, छोटे मोठे जे खर्च असतात ना, ते आपल्या पॉकेटमधून आपण म्हणजे ते बेअर करू शकतो.
बेअर करू शकतो आपण,
पण जे मोठे खर्च असतात, जे आपण बेअर करू शकत नाही, त्याचा इम्पॅक्ट आपल्या इन्व्हेस्टमेंटवरती होऊ शकतो किंवा फायनान्शियल लाईनवरती होऊ शकतो. तर त्या आजारांसाठी म्हणून आपण मेडिक्लेम पॉलिसी घेतली पाहिजे. त्यामुळे जेव्हा आपण मेडिक्लेम पॉलिसी मुळात घेतो, ती फक्त म्हणजे जेव्हा असा कुठला मोठा आजार येईल त्यावेळी मला माझ्या म्हणजे फायनान्शियल्स कुठे डळमळत होईल त्यासाठी म्हणून घ्यायची असते. तर <clears throat> दुसरं, ह्या पॉलिसी निवडायच्या कशा की चांगली इन्शुरन्स कंपनी कोणती? तर मी नेहमी सांगतो की सगळ्यात बेसिक स्टेप जी आहे मेडिक्लेम पॉलिसी घेण्याची, तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी घेण्यापूर्वी तुम्हाला एखाद्या वेळेस जर अशी कुठली इमर्जन्सी आली तर मी माझ्या कुटुंबातील माणसाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार त्याची लिस्ट तुम्हाला पहिला बनवली पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण इन्शुरन्स पॉलिसी घेतो आणि ज्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायची असतं तर ते हॉस्पिटल त्या इन्शुरन्स पॉलिसीबरोबर म्हणजे ते त्यांचं टायअप नसतं, तर त्यामुळे गोंधळ होतो.
टायप नसेल.
तर बेसिक स्टेप आहे की तुम्हाला पहिला ज्या ठिकाणी तुम्ही राहता किंवा कदाचित बरीच लोक गावच्या साईडला असतील किंवा मुंबई शहराच्या ठिकाणी असतात, तर त्या संपूर्ण हॉस्पिटलची लिस्ट तुम्हाला काढायची आहे. दुसरं काय करायचं आहे की बाबा जेव्हा तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी घेता तुमच्या संदर्भातली संपूर्ण इन्शुरन्स कंपनीला माहिती देणं गरजेचं आहे, ठीक आहे. आणि तिसरं की ह्या प्रीमियम तुमचं मेडिक्लेम पॉलिसी हे नेहमी वाढत जाणार आहे. ह्या तीन बेसिक गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या. आता ह्यामधली सगळ्यात चांगली इन्शुरन्स कंपनी कोणती, तर सिम्पल आहे की IRDA जी आपली आहे, जी रेग्युलेटरी बॉडी आहे, त्याच्यावर संपूर्ण जेवढेही इन्शुरन्स कंपनी आहे त्याचे क्लेम सेटलमेंट रेशिओ हे प्रसिद्ध केले जातात, म्हणजे ते डिक्लेअर केले जातात. त्यानुसार आपल्याला तिकडे जाऊन चेक करणं गरजेचं आहे की कोणती इन्शुरन्स कंपनीने किती क्लेम्स आले आणि किती त्यांनी सेटल केले. हा एक तुम्हाला टेक्निकल तुम्हाला मी आस्पेक्ट सांगितला. दुसरा एक सिम्पल, जेव्हा एखाद्या आपल्या नातेवाईकाला आपण हॉस्पिटलमध्ये बघायला जातो तर त्या ठिकाणी कॅशलेस डेस्क असतात प्रत्येक हॉस्पिटलमध्ये. तिकडे जाऊन फक्त आपण विचारलं ना की कोणत्या 4 इन्शुरन्स कंपन्या आहेत ज्या पटापट क्लेम सेटल करतात, ते आणि हे मॅच करा, अगदी सोपं आहे.
ओके.
त्यामुळे तुम्ही जे तुम्हाला आकर्षित करतात जे कव्हरेज त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस न करता ह्या सिम्पल गोष्टी तुम्ही फॉलोअप केलं ना तर तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी घ्यायला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही ही पॉलिसी घेता, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कुठेतरी एक सल्लागाराकडून ती घेता, मग तो सल्लागार पण तुम्हाला योग्य पद्धतीने निवडता आला पाहिजे. कारण बरेचसे सल्लागार आपले नातेवाईक असतात, ते येतात घ्या आणि जेव्हा गरज असेल तेव्हा नसतात. त्यामुळे भले तो आपला नातेवाईक असला पण ह्या क्षेत्रामध्ये केव्हापासून आहे, ह्या विषयाचा अभ्यास किती आहे आणि जेव्हा खरी मला गरज पडेल तेव्हा तो माझ्याकडे असेल का, तर हे सगळं बघून तुम्हाला पॉलिसी घेणं गरजेचं
एक अनेकदा प्रश्न विचारला जातो की आज मी सगळे पॅरामीटर बांधून एक पॉलिसी घेतली, फॉर एक्झाम्पल मला हार्टची हिस्ट्री आहे, मला हृदयविकाराचा त्रास होईल असं मला वाटतं, मी त्या अनुषंगाने पॉलिसी घेतली, पण माझा अपघात झाला, तर मग या सगळ्या गोष्टी ज्या अनफोर्सिन इव्हेंट असतात, ज्याच्याबद्दल आपण कल्पनाच केलेली नाहीये, ते आजार झाले किंवा अपघात झाला, तर मग त्या गोष्टी कव्हर करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे?
साहजिकच आहे की त्या सगळ्या गोष्टी तुमच्या कव्हर होणारच आहे. एखादा म्हणजे बऱ्याच वेळा आपण काय बघतो की माझ्या फॅमिलीमध्ये मेडिकल हिस्ट्री काय आहे आणि त्याला वाटतं की जसं माझ्या पॅरेंट्सना आलं तसं मलाही हे भविष्यात होऊ शकतं. मग तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी केव्हा घेतली पाहिजे? जेव्हा तुम्ही फिट आहात तेव्हा तुम्हाला ती मेडिक्लेम पॉलिसी घेणं गरजेचं आहे. आपण काय करतो, जेव्हा मला सिमटम्स येतात की बाबा मला आता रिपोर्ट काढले आणि त्यावेळी मला कळलं, मग मेडिक्लेम पॉलिसी घ्यायला धावतो आणि चुका काय करतो की जे मला रिपोर्ट्समध्ये जी ट्रीटमेंट सुरू झाली ती आपण लपवतो इन्शुरन्स कंपनीकडे आणि भविष्यामध्ये जर असा एखादा कुठला क्लेम आला तर इन्शुरन्स कंपनी ती रिजेक्ट करते. म्हणजे जवळजवळ 80 ते 90% केसेस का रिजेक्ट होतात? कारण आपण जेव्हा ती इन्शुरन्स पॉलिसी घेतो त्यावेळी जी माहिती आपल्याबद्दलची आहे ती आपण डिस्क्लोज करत नाही. आपण त्या तुमचा सल्लागार किंवा एजंट म्हणतो त्याला तुम्ही चेक देऊन टाकता, त्याला म्हणतो तू फॉर्म भर, मी सही करतो, तो काही त्यावरती डिटेल्स टाकत नाही आणि पुढे जाऊन हे प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी घ्याल त्यावेळी तुमचा स्वतःचा फॉर्म तुम्ही स्वतः भरला पाहिजे.
ओके, पण असं अनेकदा होतं की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळतं की ही कॅशलेस फॅसिलिटी अवेलेबल नाहीये एका कुठल्या तरी विशिष्ट गोष्टीसाठी, आणि मग त्यावेळेला खरी गडबड सुरू होते. अनेक जे माणसं असतात तक्रार करतात ती याच गोष्टीवरनं करतात की कॅशलेस फॅसिलिटी मिळाली नाही म्हणून. तर ती नेमकी काय भानगड असते?
मी तुम्हाला मगाशी म्हणजे अगोदरच सांगितलं होतं की गोंधळ इकडेच होतो की ज्या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे पॉलिसी घेतल्यानंतर माहीत पडलं की ते कॅशलेस टाईप नाही, म्हणून बेसिक गोष्ट आहे की तुम्हाला त्या कॅशलेसची जी हॉस्पिटलची लिस्ट आहे ही तुम्हाला इन्शुरन्स पॉलिसी घेण्याच्या अगोदर तुमच्याकडे पाहिजे. आणि जरी असा कुठला एखादा प्रसंग, बऱ्याच वेळा असं होतं की इमर्जन्सीमध्ये आपण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये फर्स्ट is तुम्हाला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि जर त्या ठिकाणी नसेल तर काही काळजी करण्याची आवश्यकता नाही.
जातो.
फक्त एवढंच की तुम्हाला अगोदर तुमच्या पॉकेटमधून तिकडे पैसे द्यावे लागतील आणि म्हणजे सायमल्टेनियस तुम्हाला इन्शुरन्स कंपनीला इंटिमेट करावं लागेल आणि इंटिमेट केल्याच्यानंतर सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये इन्शुरन्स कंपनीला द्यायचे असतात आणि सगळे डॉक्युमेंट्स गेले तर इन्शुरन्स कंपनीचा असं नियम आहे की एक 14 दिवसामध्ये डॉक्युमेंट्स मिळाल्यापासून 14 दिवसामध्ये ते तुमचे पैसे अकाउंटला येऊन जातात.
या सगळ्या प्रोसेसमध्ये TPA नावाची एक संकल्पना असते, त्याच्यावरनं अनेक समज गैरसमज आहेत. ती ग्राहकांच्या फायद्याची आहे का कंपनीच्या फायद्याची आहे? ती कन्सेप्ट नेमकी काय आहे?
TPA म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेशन. म्हणजे काय असतं की इन्शुरन्स कंपनी आणि क्लायंट त्याचा मधला जो दुवा आहे ना हा TPA आहे. म्हणजे TPA काय काम करतं, जे तुमचे कॅशलेस क्लेम्स असतील, रिम्बर्समेंट क्लेम असतील, हे सगळे क्लेम्स हे TPA द्वारा हँडल केले जातात. तर बऱ्याचशा कंपन्यांमध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत. बऱ्याचशा कंपन्यांमध्ये जे TPA आहेत हे एक्सटर्नल आहेत, ठीक आहे. बऱ्याचशा कंपन्यांमध्ये इन हाऊस पण TPA आहेत. म्हणजे TPAची जी टीम आहे ही संपूर्ण त्यांच्या इन्शुरन्स कंपनीच्या ऑफिसमध्ये बसली असतात आणि जे TPA काम करतं ते हे काम करतात. तर TPAचं काम हे आहे की जर कॅशलेस क्लेम किंवा रिइम्बर्समेंट क्लेम आलं तर ते कंपनीच्या बिहाफमध्ये ते संपूर्ण कॉर्डिनेशन करायचं, म्हणजे त्यांचं डॉक्युमेंटेशन, इंटिमेशनपासून डॉक्युमेंटेशनपासून ते पेमेंटपर्यंत ही संपूर्ण जबाबदारी ही TPAची असते. मग सिम्पल कॉन्सेप्ट आहे, त्यामुळे असं काही कन्फ्यूज होण्याची आवश्यकता नाही.
Thank you sir, तुम्ही आलात स्टुडिओमध्ये आणि सविस्तरपणे या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं. आपण पुन्हा पुढच्या बुधवारी भेटणारच आहोत, मात्र आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. मात्र इन्शुरन्सचं महत्त्व काय असतं ते या अर्ध्या तासाच्या कार्यक्रमातनं आपल्याला कळलेलं असेल. त्यामुळे सुजाण बना आणि ज्या गोष्टींसाठी आपण इन्शुरन्स घेतोय त्याचा पूर्ण विचार करूनच तो इन्शुरन्स घ्या, एवढंच आमचं तुम्हाला सांगणं आहे. कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.